गणेशपूर एरिया आहे लक्ष्मी टेक इथं आणि इथं मोठा बंगला आहे. इथं साप आलाय. ಯಾರು ನೋಡಿದಿರಿ?
ನಾನು.
ಹೆಂಗೆ ಕಾಣೈತ್ರಿ ಅದ?
ಇಲ್ಲಿ ಮಕ್ಕಳು ಹೆಂಗ ಹೋಗೈತ್ರ ನೋಡಿದ್ರ ಕಡೆ ಇಂದ ಮ್ಯಾಗ ಎದ್ದತ್ರ, ಮತ್ತೆ ಈ ಕಡೆ ಬನ್ನಿ ಕರನ್ರಿ, ಮತ್ತೆ ಈ ಕಡೆನೂ ಹೋಗೈತ್ರ, ಮ್ಯಾಗ ಬಂದಿತ್ರ.
तर त्याने झोपलेले म्हणे आणि इथं साप दिसून आला त्यांना. कोणता साप आहे माहिती नाही, बघूया. आजूबाजूचा एरिया तर अगदी असा आउट एरिया टाईप आहे आणि ते साप गेला. आता बघूया.
ಅಲ್ಲಿ ಐತಿ ನೋಡಿ.
चालू ಮಾಡ್ರಿ.
ಮಾಡಿದ ನೋಡ್ರಿ.
तर इथं कोपऱ्यामध्ये साप आहे आणि dhaman जातीचा साप आहे मित्रांनो. अटॅक सुद्धा करू शकतोय. ಬರೀ ಬರೀ, ಏನೂ ಆಗೋದಿಲ್ಲ.
ನಾವು ಎದರಾತಂದ್ರೆ ಏನಾಗಲ್ಲ, ಹೋಗೋ ಮನೆ ದೊಡ್ಡದೈತಪ್ಪ.
ಹ್ಮ್.
ಹೆಂಗೆ ಮಾಡೈತೆ ನೋಡೋದು.
अशा पद्धतीने साप हातात आलाय.
कुठलं मॅम?
ನಡೀರಿ ನಡಿ.
ಮೇಡಮ್.
ಹೊರಗ್ ನಡೀರಿ.
ಇದು ಯಾವ ಸಾಪ್ ರೀ?
ಹೇಳ್ತೇನ್ರಿ, ಎಲ್ಲ ಹೇಳ್ತೇನ್ರಿ, ಕೇಳಿ.
ತಡ್ರಿ.
तर dhaman जातीचा साप आहे, बिनविषारी असतो, याच्यापासून काही धोका नाही.
ವಿಡಿಯೋ ಯಾವ ಲಕ್ಷ್ಮಿ?
अशा फार्म हाऊसमध्ये वगैरे असे साप असायला पाहिजेत, तर उंदरांची नासाडी जी उंदरांमुळे जो त्रास होतो तो वाचतो आणि विषारी सापांचा धोका कमी होतो.
ಲಕ್ಷ್ಮಿ.
लक्षात घ्या, यानं जर उंदरं कव्हर केली. बिनविषारी साप आहे. तुमची मुलं वगैरे इथलं वॉचमॅन आहे, तिथं खेळत असतात, बागडत असतात. चुकून विषारी साप आला तर ह्याच्यापेक्षा किती धोका असू शकतोय. त्यामुळे हा साप राहिला तर त्या मुलांचं संरक्षण करेल हा साप, लक्षात घ्या.
कॅरी on. ಕ್ಯಾರಿ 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 ಆನ್ ಬರ್ತದೆ.
ಕ್ಯಾರಿ ಆನ್. ಕನ್ನಡमध्ये ಕ್ಯಾರಿ ಆನ್. ಏನು ಮಾಡಾಗಿಲ್ರಿ, ವಿಷದ ಹಾವು ಇಲ್ರಿ ಅದು, ವಿಷ ಇಲ್ರಿ.
ಮೇಡಮ್ ಅವ್ರಿಗೆ ತೋರ್ಸ.
तर बघा, बघू शकता, साधारण ते 7 वर्षाचा हा dhaman जातीचा साप आहे. मोठा असल्यामुळे सर्व लोक याला घाबरतात आणि घाबरून मारण्याचा प्रकार होतोय. त्यामुळे या लोकांनी कोणी मारलं नाही आणि ह्या सापाला वाचवलं, त्यामुळे यांच्या सगळ्यांचा धन्यवाद. व्हिडिओ आवडला जरूर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ. snakesaver Shivaniला जरूर जरूर सबस्क्राईब करा, कारण सापाबद्दलची वेगवेगळी माहिती करून तुम्हाला मिळून जाईल आणि जेवढं तुमचं ज्ञान वाढेल तेवढीच तुमची सापाबद्दलची जी भीती आहे, गैरसमज आहे, तो दूर होईल. धन्यवाद.